नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला हा व्हिडिओ वास्तुशांतीनिमित्त आहे. तर वास्तुशांती का करतात बरं आणि ती का करावी? काही काही लोकांना माहिती आहे की वास्तुशांती केल्याने काय फरक पडतो आणि काही लोकांना, भरपूर लोकांना माहिती नाही की वास्तुशांती का करावी लागते म्हणून. तर त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला तर माहितीच आहे, प्रत्येक मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. एक म्हणजे पहिलं अन्न, दुसरं म्हणजे वस्त्र आणि तिसरं म्हणजे निवारा, म्हणजे आपलं स्वतःचं घर. या गरजा भागविण्यासाठी माणूस दिवस रात्र कष्ट करत असतो. त्यातही निवारा म्हणजे वास्तू उभी करण्यासाठी लाखो रुपयांपासून ते करोडो रुपयांपर्यंत केलेला खर्च होतो. एवढा खर्च केलेली वास्तू चिरंजीवी राहावी असं प्रत्येकाला वाटत असते. ही वास्तू टिकून राहावी असं प्रत्येकाला वाटते, हे तर साहजिकच आहे. मग ही वास्तू चिरंजीव होण्यासाठी आपण काय केले पाहिजे ते बघूया. वास्तुशांती या शांतीचा उगम रामायण काळापासून आहे. जेव्हा श्रीराम वनवासाला गेले तेव्हा त्यांनी राहण्यासाठी कुटी उभारली. तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितले की या कुटीची वास्तुशांती करा. तेव्हा लक्ष्मणाने बाजूच्या नगरामधून ऋषीमुनींना आणून वास्तुशांत केली व नंतरच श्रीराम त्या कुटीत राहायला गेले असे म्हणतात. ज्याला आपण वास्तुपुरुष म्हणून पूजा करतो तो नेमका कोण व कसा निर्माण झाला हे आपण आधी समजून घेऊयात. एकदा महादेव व अंधकासूर यांच्यात युद्ध चालू होते. ते चालू असताना महादेवाचे दोन घर्मबिंदू जमिनीवर पडले, म्हणजे घामाचे थेंब. त्यातून एक महाभयानक मानव तयार झाला. त्याला जन्मताच भयानक भूक लागलेली होती. त्याने अंधकासुरासह त्याची सर्व सेना खाऊन टाकली, तरी त्याची भूक भागेना. तेव्हा त्याने भक्ष्य म्हणून महादेवावर चाल केली. तेव्हा सर्व पंचेचाळीस देवता देवांनी मिळून त्याला पालथा पाडला व सर्व देव त्याच्या शरीरावर बसले. त्यानंतर त्याने महादेवाची स्तुती केली. यावर महादेवांनी त्याला वर दिला की तुझ्या शरीरावर बसलेले सर्व पंचेचाळीस देव तुझ्यात वास करतील व तू वास्तुपुरुष अथवा वास्तुदेवता म्हणून ओळखला जाशील. तेव्हा महादेव म्हणाले, ज्यावेळी मानव नवीन घर, वाडे, मंदिर, नगर वसवेल त्यावेळी प्रथम तुझी पूजा करून तुला बलिपिंड देईल.
तो खाऊन तू तुझी भूक भागव व त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांची भरभराट कर व जे लोक तुझी पूजा करणार नाहीत, तुला बलिपिंड देणार नाहीत, त्याची वास्तू तू खाऊन टाक. अशा रीतीने वास्तुपुरुष पूजनाची सुरुवात यापास तेव्हापासून झाली. वास्तुशांती का करायची असते? वास्तू तयार झाल्यावर त्यातील प्रत्येक अणु रेणूंवर केलेली वैदिक प्रक्रिया म्हणजे वास्तुशांती. जेव्हा वास्तू निर्माण क्रिया चालू होते त्यावेळी भूमी खोदली जाते, तुडवली जाते, कापली जाते. त्यावेळी जे दोष निर्माण होतात तसेच ते कार्य करतात. अनेक कृमी, कीटक, प्राणी, वनस्पती याची हत्या होते. या सर्वांचा दोष मला येऊ नये, आला असेल तर तो निघून जावा, शत्रुबुद्धीचा नाश व्हावा व वास्तूत राहणाऱ्या माझ्या परिजनांना धन, धान्य, पुत्र, पौत्र, दीर्घ आयुष्य याचा उत्तम लाभ व्हावा म्हणून वास्तुशांती करण्यात येते. वास्तुशांती केल्याने वातावरणाची शुद्धी होते व करणाऱ्याच्या मनाची व देहाचीही शुद्धी होत असते. म्हणून तुम्हा सर्वांनाही विनंती आहे की वास्तू निर्माण झाल्यावर इंटेरियरसाठी वा अन्य कारणांनी जी काही तोडफोड करायची असते ती वास्तुशांतीच्या अगोदरच करून घ्यावी. वास्तुशांती झाल्यावर सर्व काही प्रकार केल्यास वास्तुभंग असा योग तयार होतो व लाखो रुपये मोजल्यावरही वास्तूस तुम्हाला सुख लाभत नाही. यावर म्हणजे परत वास्तुशांती करावी लागते. म्हणून आपले घर बांधताना संपूर्ण काम होईपर्यंत वास्तुशांती करू नये. तोडफोडीचं सगळं व्यवस्थित इलिव्हेशनचं काम झाल्याच्या नंतरच वास्तुशांती करावी. तर मंडळी, असा होता आजचा आपला वास्तुशांतीच्या माहितीनिमित्तचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि अथे असेच नवनवीन आणि चांगल्या माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.